मस्त साडी घातली, कशी दिसते हे, खूप सुंदर. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हॉल खूप छान सजवला आहे. आधीचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुमच्या लक्षात येईल, संगीत आणि त्यानंतर वरात, ज्याला मिरवणूकही बोलतात, तिथपर्यंतचा होता. त्यानंतर हा संध्याकाळचा आहे आणि इतका पाऊस आहे त्यामुळं बाहेरचं असं व्यवस्थित शूटिंग घेता येत नव्हतं, थोडंफार घेतलं. हा इकडचा हॉल आहे आणि साईडचा हॉलही होता, तिथेही लग्न होतं, तेही हॉल खूप छान पद्धतीने सजवलं होतं. तर इथून ही हॉलला सुरुवात होते. तर एंट्री पाहता तुम्ही, मस्तपैकी लाईटिंग केलं आहे. साधी सिंपल लाईटिंग आहे पण तरीही खूप छान अशी उठून दिसते. तर इथून मेन एंट्री आहे. पाऊस कमी झाल्यानंतर मी बाहेर आले, पण मी बोललेलं काहीही व्हिडिओमध्ये ऐकायला व्यवस्थित येत नव्हतं. तर हा आहे लग्नाचा मेन हॉल. सगळे कार्यक्रम इथंच आहेत आणि खूप रीती वेगळ्या आहेत तिकडच्या. आता चला मध्ये जाऊया. आणि रात्रीचं आत्ता इथे रुखवत, परत श्रीमंत पूजा हे सगळं आहे. आणि दुपारी वेगळ्या काय कार्यक्रम होतं, संगीतचं होतं, त्याच्या आधी गळा भेट घेणं हे सगळं होतं. तर चालेल, चला आता आज जाऊ. मीरा हाय करो. हाय. वेळ आहे त्यांना. आता इथे दोन्हीकडचे मंडळी म्हणजे नवरदेवाकडचे आणि नवरीकडचे एकमेकींची ओळख करून घेतात, ज्याला गळाभेट बोलतात. बऱ्याच ठिकाणी ह्याला नावं वेगळे असतील. नारळ देतात, हळदी कुंकू लावतात, फूल किंवा गजरा देऊन असं एकमेकांचं स्वागत करतात आणि आपली ओळख करून देतात.
ಕೊಟ್ಬಿಡ್ರಿ.
साखर देऊन तोंड गोड केलं जातं आणि अशी ह्या रीती आहेत. तर सगळ्याकडे गळाभेट ही घेतलीच जाते लग्नामध्ये, थोडंफार वेगळे आहेत. आणि इथं सगळं पूजेची मांडणी चालली आहे आणि पूजेसाठी आई आणि तिचे वडील नवरीचे त्या बाजूला बसलेत. नवरदेवाचे आईवडिलांची तयारी चालू आहे. पूजा मांडायला खूप वेळ लागतं, त्यामुळे ते खूप छान पद्धतीने पूजा मांडतात. आणि तिकडं गजरे, नारळ हे सगळं ठेवून असं सगळं तिकडं मांडणी चालू होती. आणि इकडे एकमेकांची ओळख करून द्यायची आणि फुलं द्यायची. मेन म्हणजे तिकडं फुलांना, गजऱ्यांना हे खूप मान असतं. इकडचं झाल्यानंतर माझ्याजवळही आले आणि हळदी कुंकू हे कर्नाटक साईडला पद्धत थोडीशी वेगळी. हळद जी आहे कानाच्या अशा साईडला लावण्यात येतं आणि कुंकू लावून घ्यायचं आणि सोनचाफा आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि तुम्हाला तिथंच वेणी किंवा बुचडा घालायला असेल तर तो माळायचा आहे. अशा पद्धतीने मी ते फुलं घेतले. आणि इथं मुलींची सगळी चर्चा चालू होती. श्रद्धा आहे आणि भार्गवीची बहीण आहे, माझी छोटी आहे. आणि ह्याच्यामध्ये अजून एक व्यक्ती जे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल ती कोण आहे नक्की. आणि हे फुलं बघा किती छान दिसत आहेत. बहुत फास्ट आ रहे हैं इन लोग. जे कोणी नातेवाईक आलेले असतात तर त्यांना भेट घेणं, कधी आलेत, का आलेत, आणि मेन जे असते घरचे जे मोठे असतात त्यांचा आशीर्वाद घेणं. त्यानंतर आम्ही गेलो जेवायला आणि तिथं केळीच्या पानावरती जेवण होतं. आणि सुरुवातीला शेवायची खीर, चटण्याचे प्रकार, लोणचं हे सगळं होतं. आणि माझ्यासोबत जे आहे त्यांची ओळख झाली, खूप छान आहे स्वभावाने, त्यांची मी पुढे तुम्हाला सांगेन. तर आम्ही दोघे आता जेवतो इथे. बाकीचे सगळं तिथं असं टाईम टू टाईम असं म्हणजे थोड्या थोड्या वेळाने सगळे पदार्थ ते वाढवत होते. कुठलाही पदार्थ असा वाया जात नव्हता, ते मला खूप छान वाटलं. आणि जेवण एकदम गरमागरम आणि जेवढं हवं तेवढंच ते वाढत होते, त्यामुळं कुठलंही अन्न तुमचं वाया जात नाही. आणि इकडं जे मेन घरचे असतात नवरदेव आणि नवरदेवाचे आईवडील, बहीण, मावशी, ते त्यांच्यासाठी असं केळीचं पान ठेवलेलं आहे आणि मस्तपैकी रांगोळी काढली तिथं. आणि साईडला सगळे तुम्ही देवा पाहता. ह्याला मांडगे असं काहीतरी बोलतात, मलाही तितकं माहिती नाही. आणि सगळेजण आले आणि इतकं छान पद्धतीने ते जेवण वाढणं. आणि भार्गवीच्या आईने म्हणजे नवरदेवाच्या आईने वरमाईने नऊवारी घातलेली.
तर सगळे असं मांडणी चालू होतं आणि ज्यांना जे हवं आहे ते तसं वाढत होते. खूप छान वाटत होतं. इतक्या घाईमध्ये इतकं हे होतं तरीही सगळे रीती करत होते. रांगोळी पहा किती सुंदर पद्धतीने काढलेले आहे आणि दिवे समया बाजूला सगळं असं चांगली तयारी केली होती, कारण हा एक रीत आहे, याला रुकवत बोलतात असं मला सांगण्यात आलं. हळदी कुंकू जे आहे ते सगळ्यांना जितके जोडे असतील त्यांना सगळ्यांना लावायचं, त्यानंतर गजरे द्यायचं, कोण आलं आहे कोण आलं नाही ते पाहायचं, त्यांना सगळ्यांना बोलवायचं आणि मग तिथं तो जो काही जेवणाचा आहे ते जेवण जेवायचं. आणि सगळ्यांना चारही दिवस जितक्या दिवस होतं केळीच्या पानावरती जेवण वाढत होते आणि वाढणारे आचारी असतात ते लोक हे करतात. तिकडं बसल्यानंतर इकडं सगळं बाजूला आमचं सगळ्यांची गप्पा चालू होतं. जेवण यांचं नंतर होतं आहे. आणि ही आहे नवरदेवाची मावशी, जिने येल्लो साडी नऊवारी नेसलेली आहे. अशा पद्धतीने सगळं जेवणाचं झालं. त्यानंतर हॉल तुम्हाला दिसतोय तो रिकामा आणि इथं शूट घेतलं तरी एकदम मेन लाईटिंग होती, त्याच्यामध्ये बघा चेहरा किती लाल दिसतोय माझा. सगळ्यांचं झाल्यानंतर मग आवरून आम्ही निघालो. त्यानंतर आत्ता आम्ही पोचतोय ते रूमवरती. तर एक बॅग मी घेऊन गेले होते जी लग्नाच्या तिथं होते आणि हे हॉटेल आहे तिथं आम्ही आलो. बॅग घेऊन येते कारण जे काही लग्नामध्ये वापरले होते ड्रेसेस किंवा साड्या ते काढून परत मला आवरून ठेवायचं होतं. आल्यावर इतकं सगळीकडे बॅगा बॅगा दिसत होते, सुचतच नव्हतं की मी कुठून सुरुवात करू, कारण ऑलरेडी उशीर झाला होता. सकाळी लवकर उठायचं होतं. मी चेक करत होते की काय करायचं, कारण का कसं असतं आपण कर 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 मेकअप किंवा साड्या सगळ्या आपण घेऊन जातो आणि ते वापरतो. पावसाळ्यामध्ये सिल्कच्या झाडांना खूप अशी काय बोलतात पाण्याने किंवा ओलसरपणा लागला तर त्याला बुरशी येऊ शकते किंवा साडी ती चिरू शकते. त्यामुळे त्या साड्या सगळ्या फॅनखाली ठेवणं, त्याला चांगली हवा देणं, त्यानंतर घडी करणं, ओलसरपणा तर असतोच त्याच्यामध्ये. आणि ह्या साडीवरचा मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते. खूप सिंपल पद्धतीने शिवलेले, पण साडीचं असं ह्या साडीत ब्लाऊज आला नव्हता, त्यामुळे वेगळ्या पद्धतीची हे ब्लाऊज शिवलं होतं. आत्ता रूमवर आलो आहे आणि सगळे जे काही कपडे बिपडे आहेत लग्नात वापरलेले ते सगळे काढायचे आहेत. आणि ही मस्त साडी घातली, कशी दिसते हे, खूप सुंदर साडी आहे. आणि ही साडी मी अशी दाखवते तुम्हाला. साडी माझ्या मामा बहिणीने घेतलेली, म्हणजे बेबीने, नाही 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 मद्रासला गेल्यावर मी घेतली होती दोघींना सेम, आणि माझ्यासाठी तिने वेगळी घेतली होती श्रद्धांनी, जी आज लग्नात घातली. आणि हे सगळे असे आणि हे अशा बॅग आहेत. लग्न लग्न करतो, नवराचं किती असतं सगळं कुठल्या कुठं कुठल्या कुठं ठेवलेलं आहे आणि सकाळी परत अक्षरसाठी तयार व्हायचं. तर हे बघा, 1 2 3 4, अजून काय हे सगळं इकडं पसारा मस्त दिसतंय. पण हे मी आवरायला घेतले जे काही ड्रेसेस आहेत, हे जे माझ्या हातात दिसते ते तुम्ही पाहिलेलं आहे. त्याचं कटिंग आणि शिलाईचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेलं आहे. छोटीला खूप सुंदर ड्रेस तो दिसत होता, साडीचाच आहे. आणि कॅरीबॅगेत कार्यक्रमाच्या वेळेस जे नेसलेले साड्या आणि त्यानंतर ब्लाउजेस आणि त्याचे परकर आपण त्याच्यातच ठेवतो आणि नंतर ते व्यवस्थित आपणाला ठेवायचं असतं. लग्नामध्ये हे खूपदा घाईघाईत असं होतं, बऱ्याच जणांसोबत असं बोलतात की साडी नेसली, घामाने ती चिरली बिरली. पण मी एक लक्ष देते की सगळं आवरल्यानंतर थोड्या वेळ का होईना मी फॅनखाली ठेवते, त्यानंतर घड्या घालते. मी सगळं आधी सामान कॉटवरती घेत होते, काय काय आहे ते बघत होते, कारण त्याच्यात जे साडी त्याच्यासोबत ज्वेलरी मॅचिंग घेतो तेही त्याच कॅरी बॅगेत असतात. कदाचित एखादी ज्वेलरी किंवा कानातलं इकडचं तिकडं झालं की पूर्ण सेट खराब होतो. तर सगळं आधी मी व्यवस्थित हे तर सगळ्या बॅगा चेक करते, त्याच्यात काय काय ठेवलं आणि काढत आहे. तुम्हाला दिसत असेल, कारण सकाळपासून मला वाटतं 2-3 कार्यक्रम, 3 कार्यक्रम झाले होते, 2-2 ड्रेस आणि साड्या चेंज केलं होतं, त्यामुळे ते आधी सगळं चेक केलं, सगळे व्यवस्थित होते. आणि इथं कॉटवरती मी ठेवून दिलं. कॅरीबॅग उडताना दिसते, फॅन फास्ट केलेला आहे, थोडं तरी सुकलं की बरं होतं. माझा हातातला जो चुडा होता तोही सगळा मी काढते, कारण हाताला थोडंसं लागलं होतं घाई गडबडीमध्ये बांगड्या घालताना, मला त्याला क्रीम लावायचं होतं. तर अशा पद्धतीने सगळं आवरत आहे. कार्यक्रम तर खूप छान झाले, तुम्ही पाहिला. आणि उद्याचं मेन आहे तो लग्नाचा कार्यक्रम आणि त्यानंतर लगेच निघायचं. वेळ खूप कमी असल्यामुळं थोडीशी धावपळ होते. कंपल्सरी बुचडा आणि गजरा हा मी त्या साईडला पाहिला की गेल्यानंतर तुम्हाला फुलं किंवा गजरा देतात, मग तुम्ही ते वापरले की छान वाटतं. खूप छान पद्धतीने कार्यक्रम झाले आजचे. कंटिन्यू मी मेपासून बाहेरच असल्यामुळं माझी थोडीशी धावपळ दगदग होते, त्यामुळं कधीकधी असं वाटतं यार किती फिरते असं दिसतंय, पण हे 2-2 दिवसाचे कार्यक्रम असतात. व्हिडिओ तुम्हाला 5-6 दिवस दिसते. मी जे बुचड्याला नकली केस हे केले होते, बोसारखं असतं ते फक्त अडकावलं होतं, ते की काढलं आणि केस माझे घुंगरू असल्यामुळे खूप फुलतात, त्यामुळे असा बोचका दिसतो चेहऱ्यापेक्षा मोठा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा असणार आहे मेन लग्नाचा व्हिडिओ.